इथे बघा खुटी मारलेली आहे, त्यामुळे हा इथे कलम आहे आणि वरचा भाग तोडायचा आहे. ए होत बाय होत बाय, ए राख्या जोर लगा गे, जोर लगा के. पडलं पडलं यार, कोणतरी पडलं. जास्त जोर लावला वाटतं अरे. काय रे एवढा काय जोर लावला? बऱ्यापैकी उभी करून झाले, मध्ये सगळे लाकडं टाकून झालेले आहेत, सगळे आतमध्ये लाकडाचे ओंडके टाकून झालेले आहेत. आता बाहेरून गवताने शिवणार. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो गावी आहे आणि आमच्या कोकणामध्ये शिमग्याचे दिवस चालू आहेत. आज रात्री होळी पेटवणार आहेत. तर आत्ता सकाळ सकाळ आम्ही जाणार आहोत होम शिवायला. म्हणजे प्रत्येकाच्या घरून हडकून घेऊन नेलं जातं आणि नंतर मग ती होळी शिवली जाते. तर आत्ता आम्ही जात आहोत देवळामध्ये. थोड्याच वेळात काका येईल, विनोद काका.
तोंड नाही धवायचं काय नाही.
दाढीवाले बाबा आलेले आहेत. चला देवळात चला.
कुठे काय करतास त्याच्यात?
हां देवळात चला. तुम्ही
देवळात आता जा गेले.
कधी गेले? तुम्ही जात नाही?
अरे आता आम्हाला यायला दम लागते.
हा वय झालं, वय झालं. ठीक आहे, आम्ही जातो आता. तर विनोद तात्या आलेला आहे, चलो देवळात जाऊया आता. मित्रांनो फायनली आपण देवळाजवळ आलेलो आहोत. इथं बघू शकता, इथे खाली होळी शिवण्याचं काम थोड्यात होणार आहे. आणि हे आमचं जाकमाता देवीचं मंदिर. लोक अजून कोणी आलेले नाही तेवढे जास्त. आता एक एक जण येतील, आपापल्या घरातून हडकून घेऊन येतील. हे बघा हडकून आले, गावातून हडकून आलेले आहेत. अतुलने पण आले हडकून, होडवेने पण आलेले आहेत, पाटील बुवा हडकून घेऊन आलेले आहेत. तर आता प्रत्येक आपापल्या घरातून हडकून घेऊन येईल ठेवणार. थोड्या वेळात होळी शिवू आम्ही. आता देवळाच्या पाठीमध्ये एक मोठं असं शेवरीचं झाड आणायला आम्ही चाललो आहोत. बघा इथं होडवे कुऱ्हाड घेऊन आहेत.
कुऱ्हाडी घेऊन कोण होता तिथे?
आपल्याला शेवरीचं झाड करायचा का का कसला पण आंब्याचा?
हा हा आंब्याचा आंब्याला कुठे मारतात लागले.
हां, ॲक्च्युली शेवरीचं मोठं झाड लावायचं असतं, पण आता शेवरीचं झाड मिळत नाही, मग त्यामुळे छोटं कुठे भेटेल ते ते लावणार. पण आता मोठं आंब्याचं झाड मध्यभागी लावणार किंवा जे मिळेल ते मोठं.
नाही नाही, आंबा आणि शेवट.
असं मिळेल ते नाही,
मग
मिळेल ते नाही.
काय पण काही ठिकाणी आंबा वापरतात, काही नशे
आंबा आहे, आंबा होतं.
असं आहे का?
काही
वापरतात असं.
हां,
असं काय पण.
ठिकाणी हे असतं. हा, ह्याचं पण असतं रे, नारळाचा.
तर काही स्पेसिफिक आहे झाडं तीच होळीच्या मध्ये लावायची असतात, अशी प्रथा आहे.
तो रानटी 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 पण आपल्याकडे इकडे शवरच वापरतात.
हा,
पण आधी आपण लहान असेल शेवरच असायची ना मोठी मोठी वापरतो.
आता पण शवरच वापरतो. म्हणजे काय आता एक शवर घ्यायला मिळालं आपल्याला.
अच्छा, हां, छोटी असली तर घ्यावी लागेल, मोठी मिळाली तर आता काय उचलणारे कोण नाही आहेत ना, आणि शेवरीला काटे असतात.
खरा जाऊ ना
इथे बघा खुटी मारलेली आहे, त्यामुळे हा इथे कलम आहे आणि वरचा भाग तोडायचा आहे, त्यामुळे खूप
एवढे उंच
मग ती आता चालू गोष्ट ती
चांगलं आहे. म्हणजे पर्यावरणाचे नुकसान नाही आहे, कारण का तो कलम होईल, कलमाचं झाड मोठा होईल.
दोन आणले कोयते
डांगरा पण येतो दोन तीन शेवर लागेल रे. शेवर आहे तिथे.
ए होत बाय होत बाय. तर बघू शकता मित्रांनो, फायनली जे मधलं मधलं जे आहे ना झाड ते तोडलेलं आहे आणि इथे खुटी खुटीला खुटीला आम्ही काही सुद्धा इजा होऊन दिलेली नाही. त्यामुळे आमची जी होळी होणार पर्यावरण पर्यावरणपूरक होळी होणार आहे.
पहिले आहे थोडं जिगर थोडासा मारूया, नाही तर वडीतच नेऊ.
नर्या पद्धतशीर तोडलीस ना?
हा हा, एकदम पद्धतशीर. कुठल्या झाडाला इजा होऊन दिली नाही आम्ही.
नाही नाही संपूर्ण अक्का नाही उभा करायला.
बरोबर.
असं आंबा तोडला जातो, होळीला लावला जातो तो.
इथे दुसऱ्या काजूचा झाड तोडला आहे, कारण काय शेडला लागत होता, त्याच्यामुळे इथे दुसऱ्या काजूचं झाड तोडलेलं आहे. अर्ध एक फान फक्त तोडलेली आहे त्याची.
बुंदाच पुढे न्यायचा.
हा जो मोठा आंबा तोडलाय ना, आता त्याची न्यायची प्लॅनिंग चालली आहे. खूप जड आहे.
हा तू हात लाव तसा.
होत बाय, येईल बाहेर.
मामा हा थोडासा हात दे. रामदोत थांब थांब चौकात.
त्यामुळे
इथं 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 इथंच हात दे, ताकद दे. एक दोन एक दोन तीन. अरे रामदोत. थांब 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 थांब, मी काठी घे. थांब, साईडला बाहेर जा. हा, एक दोन
ओला लाकूड असल्यामुळे ना खूप वजनदार आहे हा.
एक दोन थांब.
अरे आमदार,
एक दोन तीन. अरे
आणि अर्धा खांदा लावलाय.
ए सचिन, तू पाठीकडे यायचं, बाहेर माझ्याकडे आहे मोठा जास्त.
इथं टाक पाठीमागे एकटा टाक.
थोडा मोठा आहे, मोठा खेचला इथे ठेव.
इथे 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 ठेव.
सर्वांनी एकदा इथे एक साथ. हा,
थांबा.
हा,
एक दोन तीन. हा
जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के, जोर लगा के.
येऊ दे येऊ दे येऊ दे. जास्त जोरात.
आला बाहेर, आला बऱ्यापैकी आला. थोड्या फांद्या तोडा लागतील.
खांदा काय डोक्या पडला. हा उठू शकतो आम्ही.
लय जड आहे बोलाय तो.
कसा जोड कसा असेल? तू मुंबईत आलास ना?
अरे जड लय.
अरे मी मुद्द्याला घेतो.
हा.
बॉस खांदा नको, घुऱ्या नाही. मग खांदा नको.
ए चला ए
असं चला.
उद्या नाही कुठे आहे?
घुऱ्या नाही. हा का
ए घ्या, एक एक मार्गी घेऊया.
या बघ बी मुंग्या बघ.
हा
चला घ्या.
ए नको तोडू,
नको नको ए तोडू ए
नको नको फायदा नको तोडू.
चला एकदा एकदा मी शूटिंग करून अरे वरती शिकार आहे, शिकार वरती शिकार राहायला पाहिजे.
ए हरे रामदोर,
बाबा पकड पकड.
आजा. अरे रामदोर, अरे रामदोर, अरे रामदोर, आला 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 बाहेर आला.
अरे गोपाल दा ह्याच्या पाय बघ.
ए राख्या जोर लगा के.
जोर लगा के.
अरे रामदोर, अरे रामदोर,
चल जाऊ दे, ए जाऊ दे, खेळ खेळ
ए रावला, अरे रामदोर, दबलं दबलं.
ड्रायव्हर बरोबर नाही.
अरे रामदोर, अरे रामदोर, अरे रामदोर, पडलं पडलं यार, कोणतरी पडलं. जास्त जोर लावला वाटतं अरे. काय रे एवढा काय जोर लावला?
हा व्हिडिओ पाहिजे होता.
ए लागला का राहुल? फापासला थोडासा ना, फापासला.
कधी आता
अरे हा पडला इकडे. अरे हा हा ह्याच्यावर असा हा मागे.
अरे जोर लगा,
अरे वडा तुम्ही काय करता?
बस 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 बस.
ला बोलतो, कसा बोलतो?
ना आधी खाली येऊ दे पूर्ण, नंतर खेचता येईल. सवारी जायची एकदाची.
हे बघा रात्री आहे ना होळी खोदून ठेवलेली आहे. हे बघा ते आता मोठं झाड आणतायत ना, तर त्या मध्यभागी लावणार. वजनदार झाड आहे हे.
सांभाळून सांभाळून.
अरे रामदोर, अरे ह्याला जाऊ दे.
थांबा, आम्हाला जाऊ द्या.
हम्म घ्या घ्या, वडा वडा.
अरे रामदोर,
जाऊ दे जाऊ दे, आतमध्ये वरती जाऊ दे तिकडं.
पण इथे इथे फिरवायची.
अरे बस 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 ए.
बस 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 बस.
अरे ऍक्च्युली त्याच्यावर असं चढाव होता ना, फिरवा चढाव होतं ह्याच्यावर ते टाका होता फक्त.
कशावर? अरे फिरवे ना असा.
चला फायनली मधलं झाड इथे पोचलेलं आहे होळीच्या जवळच.
इथे समोरच घ्या, असा उचलून फक्त इथे ठेवायचा.
डायरेक्ट झालं इथं.
ए बाबा तू हात नको घालू तुझ्या आई.
ये तू हात काढतो खेचतील ए.
तू शेंडा फिरव, शेंडा शेंडा फिरवायचा आपल्या इकडं.
साईडला.
अरे हात तिकडे, पण शेंडा नको फिरवा आपल्याला.
अरे पडल.
पायावर ये ना, कारण की डोके फिरले फिरवले काम येऊ द्या नाही. घरी कोण आहे ना इथं?
ए गोपालदा, होमाट टाक.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ओढा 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 ओढा.
ए गोपालदा, होमाट टाकतोयस ना? होमाट टाकतोयस ना?
टाकायची नाही, बाहेर ठेवायची बाहेर.
हा, चप चपली काढ, चपली काढा.
ए वडा
होमाट टाकतोय, चपली
चपली काढा, चपली काढा.
घ्या. अरे रामद्वार, अरे रामद्वार, हा मग तो शेंडा इकडे वडाय पाहिजे, मी तेच सांगतोय.
अरे रामदोर,
बस ना, बस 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 चला.
कच्ची करवंद झाली आहेत. हे बघा, बघू शकता.
पाणी प्यायचंय नाही प्यायचं. मस्त गार पाणी.
हे बघ,
करवंदाचं नाव केलं ना,
ते विहिरीचा ह्याच विहिरीत आणलेला. ह्या हा इथे ह्या जागेत
कोकणचा रानमेवा.
कोकणाचा रानमेवा.
हे बघा,
भाजीसाठी घेऊन जा.
तेच न्यायचे आहेत.
इकडे येतात ना पोरं. हो
चला होळीचे लाकडा बाहेर काढतायत, अजून तिकडे जाऊया.
म्हणजे इथूनच गेलं ते.
हा देवळाचा पाठचा भाग आहे.
बघा ना एवढं बुंद्यावाला
हे बघा, कोकणामध्ये चक्रीवादळ आलं होता तेव्हा हे शिवणीचं झाड पडलेलं आहे, ज्याला शिवस पण म्हटलं जातं आणि गावी याला शिवण म्हटलं जातं. आता आपण जात आहोत शिगोणांची बाग आहे इथे. इथे नारळाची झाडं वगैरे लावलेली आहेत त्यांनी. बंद आहे.
हे काय करायचं
हे बघा कंपाऊंड आहे, त्या कंपाऊंडला फुलं बघा, छान छान फुलं सुद्धा आहेत. हे छोटी छोटी लाल लाल फुलं. तुम्हाला जर काय नाव माहीत असेल तर कमेंट करायला विसरू नका. हे आपण ह्याच्यावर काहीतरी बोलायचं ना लहान मुलाला काहीतरी.
पिवळ नाही
कशाला भुऱ्या
हां भुऱ्या.
पाणी प्याय ना, पाणी प्यायचं आहे.
इथे जी विहीर आहे ना, त्या विहिरीचं पाणी थंडगार पाणी आहे. म्हणजे देवळामध्ये आता नेलं होतं, सॉलिड पाणी आहे आणि चवदार पण पाणी आहे इथे.
हे
तुकाराम त्यांची
हा हे तुका नाही मीच सांभाळतो सगळं.
तर तुकारामदास शिगवण यांच्या बागेमध्ये आता आपण आलेलो आहोत. इथे बघू शकता काही नारळाची झाडं आहेत तिथे.
अच्छा, इथपर्यंत खाली
हो, खालपर्यंत हा भरून भराव केला होता, बांधावर भराव केला होता कोकणाने.
गारगार वाटते उन्हातून इथं आल्यानंतर, थंडगार वाटते. इथे एक विहीर आहे,
हो,
हे ब- हे आणून गाडी आणून टाकलं ना,
या विहिरीचं पाणी थंडगार आहे, प्यायला खूप छान आहे.
नाही नाही, मशीन आलेली मोठी पॉकलेन.
कुठून काढलेली माती सगळी?
ओ, त्या खालून काढली, खालून विहीर मारले बघा हे.
हे बघा, इथे त्यांनी टाकी बसवलेली आहे सगळ्या नारळांना पाणी मिळण्यासाठी.
खाली विहीर मारले. हे लाईट इथे घेतलेली आहे. हा मशीन मशीन आतमध्ये बिरीच आहे.
हेच आहे ना?
हे काय सु पोपळी की सुपारी?
सुपारी
हा, हे सुपारीचं झाड आहे इथे.
सुपारी बागता ते बघ, हे बघ, एवढे वयत बागता
हां बघतात.
बघा, सुरुवात झाली.
अच्छा, त्या हा पसावलाय काय?
हा, हे बघ, हे बघ,
हा
त्या सुपारी व्हायला बोलतात, पसावलेला आहे
हा
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
सुरुवातीचाच भाग.
हा
आणि इथे सुपाऱ्या झालेल्या आहेत, बघा बारीक बारीक सुपाऱ्या झालेल्या आहेत इथे.
अच्छा, हे तुम्ही बोलता ना पाईप सोडता इथून सगळं.
बाकी सगळे पद्धतशीर लाईनशीरपणे सगळी झाडं लावलेली आहेत, बघू शकता.
दोन माणसं पाहिजे.
दोन नाही, एका नाही होत पाणी घालाय, गाराव केवढा बघ
एखादं नाही होत. हा,
आणि पाटा नाही होणार ते असं गवत आहे.
हे काय हो? हां हां, मस्त पद्धतशीर लावलेली झाडं.
आणि काय फक्त सुपारी आणि नारळ लावलेत ना, बाकी नाही ना काय?
नाही, बाकी काय लहान आहे ना, हे जवळ आता व्हायला लागलं. पहिलं आम्हाला खूप दूर वाटायचं, आता किती दूर जवळ वाटायला लागलं.
हा हा मग ती पण
हो, इथे बागेचा एंड पॉईंट आहे, कंपाऊंड एंड कंपाऊंड आहे.
ती भविष्यात त्यातली माती इथे टाकली, तेवढं होईल हे खाली
अच्छा, देवाची तिथूनच
पाईपाने विहिरीतला पाणी इथपर्यंत आणलेलं आहे.
ना ते दिसत नाही. हे बघ. ते झाडच आहे.
इथे एक विहीर आहे कंपाऊंडच्या बाहेर आणि पुढे खारी.
हा तिथपर्यंत त्यांचा आहे त्या
कुठे?
हा भरतीचा पाणी येते काय हो?
तिथपर्यंत आहे जागा. हो, भरतीचा पाणी आला.
मोठा लाकडाचा ओंडका घेतलेला आहे. जाऊ ना, जाऊ का? अरे जाऊ का? हा चला, मजबूत वजनदार आहे. मित्रांनो, होळीसाठी आम्ही एकच आंब्याचं झाड तोडलं, ते पण त्याला खुटी लावलेली, हापूस आंब्याची खुटी. त्यामुळे आणि जास्त बाकीची सगळी लाकडाची ओंडकी आहेत ना, आम्ही सगळे बघा सगळे सुक्या लाकडाची ओंडकी इथे बघू शकता, सगळे सुके लाकडे आहेत.
नाही दादा,
आणि तो मोठा आंब्याचं झाड तोडलेला तो. त्यामुळे आमची होळी ही पर्यावरणपूरक अशी होळी आहे. आम्ही निसर्गाची जास्त हानी केलेली नाही आहे. हे बघा, इकडे सुद्धा सगळी सुकी सुकी लाकडं आहेत. चला, आता मधलं झाड होळीच्या मध्यभागी उभे करण्याचं काम चाललंय आता. अरे रामदोर, इथे पाटील बुवा रस्सीने खेचतायत. चला, फायनली होळी बनवण्याचं काम चालू झालेलं आहे आता इथे.
हो गोपाल वा तिथून मध्ये.
हो जावा खाली तुम्ही.
हो तिथून दाबा, तुम्ही दाबा. तिथं डेलका टाका खाली. हो. बुंदाशी बुंदाशी बुंदाशी. हे थांबा थांबा. बुंदाशी बुंदाशी खाली डेलका.
बरोबर बरोबर, समोर लावा, समोर
हा, लावा समोर. हा. हे घ्या, घ्या, हे, हे, खेचा, हे, खेचा. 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 हे, खेचा, खेचा, खेचा. घे.
बसला.
थांब कशाला?
बस बस, झाला झाला झाला. राहुलनी जोर लावलेला आहे.
बारकं, बारकं करा, बारकं.
उंच आहे बऱ्यापैकी, उंच आहे होळी आजची या वर्षाची.
काढू? हा मोठा काढू. जा, जा, जा.
तिथे होळी शिवून बा- उभी करून झाली, पण शास्त्राप्रमाणे शिवरीचं झाड लागतं. तर हे छोटंसं शिवरीचं झाड आता बाबा इथे तोडत आहेत. आमच्या देवाला शिवरीचं खास होळीसाठी झाड लागतंच म्हणजे लागतं. मग आम्ही छोटासा झाड येऊन होतो मध्ये लावतो. आणि आधी आम्ही लहानपणी आहे ना मोठा शेवरीचं झाड लावायचे. चला
विकास, तू इथे दुपार पण आता येईल काय?
बऱ्यापैकी उभी करून झाले, मध्ये सगळे लाकडं टाकून झालेले आहेत.
मला सांगा, ते घरी जातील, कपडे बिपडे बदलतील, तर दोन तास घरी घालवतील. आता घरी गेला पोरं.
हे बघा.
ते काय शिवनाथ काय
बघा, आंब्याचं झाड एवढं मध्ये मजबूत लावले ना, नऱ्या वरती चढल्या आंब्याच्या झाडावर.
फांदी चाट टाक फक्त, मग झंझटच नाही.
आता गवताच्या कुंडी नेऊन, गवताची गुढी नेऊन आता होळी शिवायचं काम होणार आहे. बाकी सगळं बरे बहुतेक झाले, सगळे आतमध्ये लाकडाचे ओंडके टाकून झालेले आहेत. आता बाहेरून गवताने शिवणार. हा पहिला कवाल जाईल. मधल्या भागात सुकी लाकडं असतात, नंतर हे कवाल असतो आणि नंतर मग गवताच्या गुंड्या असतात बाहेरून, आणि मग त्याला वेलीने शिवली जातं.
हे बघा बऱ्यापैकी होळी उभी करून झालेली आहे. बघ आता हेलकून घेऊन आलं, गाडी काय लेट झाली की काय? सगळे हलकून आतमध्ये गेले होळीमध्ये. शेषीदा कुठल्या जंगलातून वेल आणली हो?
पंधरी पंधरी
पनीरच्या राहटीतून ना? हे बघा वेल आहे. हो एवढ्याच एवढ्याच
हो एवढी काय करायचं दुसरं?
दोन असतात तर मोठ्या मोठ्या असतात ना?
नाही, मोठाच आहे हा. ग्रा गाळा मोठा केलेला आहे ना,
अरे बाबू यावेळेला आम्हाला पंधरा फूट या.
हा,
म्हणून तुम्हाला लहान वाटतं तो.
शिमग्याच्या शेवटच्या दिवशी वेलीचा प्रोग्राम असतो, त्यासाठी ह्या दोन वेल तीन वेली आणलेल्या आहेत.
रमणे काय?
वेलीचा ब्लॉग आपण वेगळा बनवूया. राहुल बाय झालं काम चालू आहे, राहुलचं जोरात काम चालू आहे होळी शिवायचं. मित्रांनो हा होळी शिवायचाच ब्लॉग मोठा झाला आहे, तर हा ब्लॉग इथे थांबवतो आणि पुढचा होळी पेटवण्याचा ब्लॉग आहे ना दुसरा पुढच्या ह्याच्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो, कारण का हा खूप मोठा होत आहे, एका वेळेमध्ये खूप लॉंग होईल. तर हा व्हिडिओ इथं थांबवतो. हा होळी शिवण्याचा व्हिडिओ होता, याच्यानंतरचा जो व्हिडिओ येईल तो होळी पेटवण्याचा असणार आहे. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला एक छोटंसं घंटीचं बटन आहे ते प्रेस करा, जेणेकरून पुढच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला प्राप्त होतील. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.